नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, Krushi Tantra Niketan Devgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण बघूया आंब्याला जो भिरुड लागतो त्या भिरुड संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत आणि त्या संदर्भात नियंत्रण बघणार आहोत. विचार करा की सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे की आपण यापूर्वीचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले असेल तर त्याच्यामध्ये आंब्याला भिरुड पावसाळ्यात लागतो त्याची कारणं वेगळी, त्याचे उपाय वेगळे. जर समजा श्रावणच्या नंतर म्हणजे साधारण सप्टेंबर ऑक्टोबरच्या आसपास लागतो त्याची कारणं वेगळी. आणि जर समजा हा भिरुड जर समजा मोठ्या स्वरूपात जर समजा लागवड म्हणजे आंब्याला मोहर येण्याच्या पिरियडमध्ये लागत असेल तर त्याची उपाययोजना वेगळी. अशा वेगवेगळ्या उपाययोजना याच्यापुढचे व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आज आपण बघणार आहोत की जर समजा आंब्याला भिरुड लागण्याची सुरुवात होत असेल तर ते नियंत्रण आणण्यासाठी काय करायचं, कारण लागल्यानंतर साल पूर्ण खातो, तो आतमध्ये घुसतो, ते कव्हर करणं कठीण पडतं आणि असे बंद असलेली झाडं जी आहेत या झाडांमध्ये तर आणखी कठीण पडतं. त्यामुळे आज आपण पहिला उद्देश काय करणार आहोत की तो येऊ नये म्हणून त्याला ब्रेक लावणार आहोत आणि त्याच्यासाठी आपल्याकडे उपाययोजना, रासायनिक उपाययोजना काय करणार ती बघूया, सेंद्रिय उपाययोजना काय आहे ती बघूया आणि त्या संदर्भात हा संपूर्ण व्हिडिओ बघूया.
मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमधील तुम्ही जर बघाल तर आंबा जो रोठा आहे त्याला लागणारा जो भिरुड म्हणजे त्याला खोडकीड आपण म्हणतो, त्यावर करायच्या उपाययोजना तुम्ही पाहिले असतीलच. आणि आपल्याला आंब्या झाडाला रोठा लागू नये म्हणून काय उपाययोजना करायची ते आता पाहूया. आंबा भिरुडच्या चार अवस्था आहेत, म्हणजे जो रोठा असतो त्याच्या चार अवस्था आहेत. त्याच्यामध्ये अंडी, अळी, कोश आणि पूर्णवाढ म्हणजे त्याला पतंग म्हणतो. आणि यातील अळी अवस्था जी आहे ती फार धोकादायक आहे आणि म्हणून त्याच्यापासून झाडाला वाचवणे फार गरजेचं आहे. कारण जर एकदा काय लागण जर झाली तर झाडावर तुम्ही जर बघाल तर लक्षणं स्लो दिसत आहेत आणि ज्यावेळी दिसत आहेत त्यावेळी लागवड जवळ जी लागण आहे ती जवळजवळ 80-90% झालेली असते आणि पूर्णतः झाड मरून जातो. तसेच जर तुम्ही बघाल तर एकदा लागण झालेल्या झाडावर जरी आंबे असले तरी उभ्याच्या उभं कलम मरून जातो. आणि हा स्टेम बोरर लागल्याची जी लक्षणं आहेत म्हणजे त्यामध्ये एखादी फांदी मरते किंवा थोडासा पानाचा भाग पिवळा पडतो, एखादी मधली पण फांदी कधी कधी मरते. आणि हा प्रकार मोहर आल्यावर किंवा आंब्याचे लागण झाल्यावर म्हणजे छोटी अवस्था असताना नोव्हेंबर ते फेब्रुवारी या कालावधीमध्ये जास्त प्रमाणात होतो. आणि फांद्या मरायला सुरुवात झाली जास्तीत जास्त कसं कुठल्या कातळ भागामध्ये हा प्रकार जास्त होतो. आणि याचा प्रादुर्भाव जर जास्त झाला तर उभ्याच्या उभं झाड मरतं. 20 ते 25 वर्ष वाढवलेलं झाड जर आपल्या डोळ्यासमोर जर मेलं किंवा जर मरत असेल तर आणि आपण उपाययोजना त्याला करत नसू तर आपल्याला खूप वाईट वाटतं. आणि म्हणून हा भिरुड म्हणजे आंब्याचा रोठा लागू नये म्हणून काय उपाययोजना करायची, म्हणजे जर आपण त्याला लागू नये म्हणूनच जर उपाययोजना केली तर पुढे लागायचा विषयच येत नाही. आणि ही उपाययोजना आपण साधारण नोव्हेंबर ते फेब्रुवारीमध्ये करू शकतो. एखादी 2% 5% लागण कुठे जर दिसली तर अशा वेळी जर केली तर काय ते आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया.
तर आता आपण बघूया की याच्या अगोदर आपण लिक्विड फार्ममधलं जे क्लोरोपायरोफॉस 50% वापरलं होतं, पण आज आपण क्लोरोपायरोफॉस 10% दाणेदार घेणार आहोत. आता दाणेदार या शब्दाचा अर्थ असा आहे की हे क्लोरोपायरोफॉस मुळामध्ये घातल्यानंतर एक प्रकारचं गॅस पॉयझन तयार होतो आणि हे गॅस पॉयझन कायमस्वरूपी तिथं किमान 2 महिन्यापर्यंत ते इफेक्ट येण्यापासून टाळतो. आता हुमणी जर आपण बघितली तर आपली हुमणी कुठे असते तर जमिनीत असते आणि ते हुमणीचे किडे जर आकर्षित झाडाकडे होऊ नये आणि ह्याच्यासाठी आपण काय करणार आहोत की ह्याला एक लक्ष्मण रेषा एक प्रकारची असते त्याप्रमाणे वापरणार आहोत आणि मुळापासून साधारण 1 फुटावर पावसाळ्यात आपण चर मारून घालू शकतो, पण उन्हाळ्यात चर मारलं तर मुळं तुटू शकतात आणि जर मुळं तुटली तर असलेले आंबेसुद्धा गळणार आणि त्या झाडांना इजा होणार, न्यूट्रिशनची अडचण होणार आणि म्हणून आपल्याला याला होल मारून छिद्र मारून एक 5 ते 6 छिद्र किंवा 7 छिद्रापर्यंत झाडाच्या आकारमानानुसार याला प्रति झाडाला जवळजवळ 150 ते 200 ग्राम आपण देणार आहोत. आता झाडाच्या कपॅसिटीनुसार आहे. आता ही 20 वर्षाची जवळजवळ झाडं आहेत आणि यांचा जर आकार एक 10 ते 12 फुटाचा वाढलेला असेल तर एका झाडाला 200 ग्रॅम जर आपल्याला क्लोरो जर 10% दाणेदार घातलं तर त्याचा इफेक्ट पुढच्या 2 महिन्यासाठी राहतो आणि या 2 महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारची हुमणी किंवा भिरुड जो आहे तो अटॅक होत नाही आणि येऊनये म्हणून जर उपाययोजना केली तर झाड पूर्ण वाचतं
आणि लागण झाल्यावर आपल्याला झाड वाचवणं कठीण जाते. आणि आता हे दाणेदार जे क्लोरोपायरोफॉस गॅस पॉयझन आहे हे देण्या अगोदर झाडाच्या मुळाशेजारील पालापाचोळा, मल्चिंग जर असेल तर ते काढून टाकावे, मूळ स्वच्छ करावे आणि मगच कुदळ किंवा पहारीच्या साहाय्याने 3 ते 4 इंच झाडाच्या वयोमानानुसार खड्डे मारावे. म्हणजे 10 वर्षाच्या झाडाला 6 खड्डे जर मारले तर ते 25-30 वर्षाच्या झाडाला 7 ते 9पर्यंत खड्डे मारावेत. मुळाच्या लगत साफ केल्यानंतर मुळापासून साधारण एक लहान झाडांना 1 ते 1.5 फूट आणि मोठ्या झाडांना 2 ते 2.5 फुटापर्यंत हे खड्डे घ्यायचे. आणि चर जर मारला तर काय होतं, झाडाला जर आंबे असतील किंवा मोर आलेला असेल तर अशा वेळी मुळं तुटतात आणि मुळं तुटल्यानंतर हे आंबे गळण्याची शक्यता असते किंवा झाडाला इजा होते, झाडाला नुकसान होते. त्यात हे दाणेदार कीटकनाशक लहान झाडास आपण 100 ग्रॅम आणि मोठ्या झाडात 200 ग्रॅम, काही एकदम मोठी असेल तर ते 250-300 ग्रॅमपर्यंत आपलं घालणं गरजेचं आहे. खड्ड्यात समान ते घालावे आणि मग खड्डे बुजवून टाकावे. त्याच्यामुळे काय होतं की नंतर आपण जे बाहेर काढलेलं मल्चिंग, पालापाचोळा जे काही दचकटं असेल ते परत पुनश्च होतं तसं घालून आपण ते मुळावर ते गॅस पॉयझन तयार करतो आणि एक भिंत तयार करतो. मित्रांनो, हा उपाय पाऊस गेल्यावरही तुम्ही करू शकताय, कारण थंडीमध्ये मोठ्या प्रमाणात खोडकिड्याची लागण होते, तो खोडकिडा अंडी घालतो आणि त्याच्या अळ्या इतक्या असतात म्हणजे 200-250पर्यंत अळ्या असतात आणि हे झाड मारून टाकतात. आणि म्हणून ही उपाययोजना जर केली तर रोठ्याची लागण होणारच नाहीत व ते आपल्या बागेत अंडी घालणारच नाहीत. आणि म्हणून आपली बाग वाचवण्यासाठी आपल्याला अगोदर हे उपाययोजना करणं गरजेचं आहे. तसेच जर समजा ऑगस्टमध्ये जर समजा कडुनिंबाची पेंड प्रति झाड 3 किलो व करंज पेंड 2 किलो जर झाडास आपण जर दिली तर वर्षभर रोट्यापासून नियंत्रण करू शकतो. मित्रांनो, वरातीमागून जर घोडे नेले तर ते काय कामाचे, म्हणून लागण व्हायच्या अगोदर जर समजा तुम्ही उपाययोजना केली तरच झाड वाचणार, अन्यथा झाड उभ्याच्या उभं मरणार. आणि तुम्हाला माहीत आहे एवढं मोठं झाड जे 15-20 वर्ष 25 वर्ष वाढवलेलं आहेत आणि ते जर उभ्याच्या उभं मेलं तर किती वाईट वाटतं, कारण त्याच्यावरचा खर्चही फुकट जातो आणि ऐन सीझनला जर मेलं तर आणखी वाईट, कारण ही जे मरण्याचं सीझन जो असतो तो साधारण उष्णता वाढायला सुरुवात झाली की हे लागणं दिसायला लागतात. म्हणजे जर तुम्ही बघाल तर पावसाळा सुरू असताना जमिनीत ओलावा असताना म्हणजे आर्द्रता असताना तुम्हाला हे मेलेलं दिसत नाही, पण अचानक हीट वाढायला लागली की पानं सुकायला चालतात आणि मग आपण उपाययोजना करायला जातो आणि ही उपाययोजना जेव्हा करायला जातो तेव्हा अशी लक्षात येतं की अरे ही 80% वरती लागण रोट्याची झालेली आहे आणि मग किती औषध द्या, लिक्विड फॉर्ममध्ये द्या, क्लोरो किंवा आणखी काय द्या, तरी तुमचं कंट्रोलमध्ये येणं कठीण पडतं. म्हणून तुम्ही लवकर उपाययोजना करा किंवा इन ॲडव्हान्स उपाययोजना करा. मित्रांनो, या आणि अशा प्रकारचे शेतीविषयक व्हिडिओ आपण नेहमीच पाहतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास कृपया लाईक करा, शंका असतील तर कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तसेच अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याच्या लिंक पण दिल्या आहेत विविध व्हिडिओच्या आंब्याविषयी किंवा इतर विषयी, तेही जरूर बघा. तसेच मित्रांनो, शेतीविषयक जर समजा तुम्हाला कुठली प्रशिक्षण ऑनलाईन पाहिजे असेल तर त्याविषयी तुम्ही संपर्क करा किंवा त्या संदर्भात PDF पुस्तकं पाहिजे असेल तरी या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.